नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या 4-5 महिन्यापूर्वीपासून एस कल्चरचा वापर केलेला हा अद्रकीचा प्लॉट. एस कल्चर आणि रासायनिक निविष्ट आपल्या 10-26-26 असेल, काय जे असेल ते थोडं थोडं 10-10 किलो मिक्स करून आपण प्रत्येक टाकीत टाकून हे मी या प्लॉटला दिलं होतं. त्याचे आलेले असे एकंदरीत आतापर्यंतचे रिझल्ट आहे. आणि आता सध्या 6 फेब्रुवारीला हा प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही, आज रोजी अशी कंडिशन आहे. आणि आता तुम्ही जर मागचे व्हिडिओ पाहिले तर तुमच्या लक्षात येईल, इथं ह्या गव्हाच्या ठिकाणी कापूस होता. आपण या गव्हाला आता एस कल्चरचा वापर केला आहे. तर तुम्ही सांगा कसा आहे गहू हा? हे विशेष म्हणजे कापसाच्या रानातला गहू आहे आणि हा गहू फक्त 1.25 महिन्याचा आहे आणि आता यानं पोटर धरला आहे. तुम्हाला समजत असेल ते बघा, वंबीची निघणारी जागा हा पूर्ण मिरचीचं रोप झाड बसा का तुम्ही, कसं आहे, रोग नाही काही नाही, एकदम जबरदस्त. आदरकीत लावलेले खाण्यासाठी मिरच्या लावल्या होत्या, त्याला अशा लागलेल्या मिरच्या. आणि एकंदरीत अद्रकीचा प्लॉट हा तुम्ही बघू शकता. आतापर्यंत आमच्या गावातील जवळपास सगळ्या लोकांचे प्लॉट फ्लॉप झाले. आपला प्लॉट अजून अशा कंडिशनमध्ये आहे आणि बऱ्याच लोकांनी अद्रकी काढून पण टाकले. आपला प्लॉट सध्या असा आहे. एकाही ठिकाणी मर मुळकूज काय असेल ते म्हणता तुम्ही तुमच्या भाषेत, आपल्या प्लॉटला लागला नव्हता. आता पाला बसायला सुरुवात झाली, जवळपास 50%च्या वरती पाला, 50-60% पाला बसला आहे. पण अशी परिस्थिती आहे सध्या आता. नमस्कार.